शहरातील मुख्य रस्त्यांवर वाढत्या अतिक्रमणांमुळे निर्माण होत असलेल्या वाहतूक कोंडीला रोखण्यासाठी महापालिकेनं मोठी मोहीम राबवली आहे. वाय पी पवार चौक ते दसरा चौक परिसरात आज सकाळपासूनच अतिक्रमण निर्मूलन पथकानं कारवाई करत अवैधपणे उभारलेले स्टॉल, साहित्य आणि जाहिरात बोर्डांची मोठी जप्ती केली आहे. शहरातील मुख्य रस्त्यांवरील अतिक्रमणामुळे वाहतूक कोंडी, अपघाताची शक्यता आणि पादचाऱ्यांना होणारा त्रास यामध्ये दिवसेंदिवस वाढ होतीये. या पार्श्वभूमीवर महापालिकेच्या अतिक्रमण निर्मूलन पथकानं आज सकाळपासून मोठी मोहीम राबवली आहे. वाय पी पवार चौक, यादवनगर आणि गोखले कॉलेज परिसरात अवैध स्टॉल्स, साहित्य आणि रस्ता अडवणारी संरचना हटवण्याची कारवाई करण्यात आली आहे. यामध्ये अवैधपणे उभारण्यात आलेल्या दोन हातगाड्या, आठ केबिन, अकरा स्टँडबोर्ड, सात लोखंडी पार्किंग जाळी, सहा लोखंडी टेबल आणि दोन लोखंडी कॉट यांची जप्ती करण्यात आली आहे. अतिक्रमणावरील कारवाईसोबतच शहरातील अवैध जाहिराती बोर्ड विरोधातही कठोर पावलं उचलण्यात आली आहेत. सीपीआर चौक, दसरा चौक, बिनखांबी मंदिर परिसर आणि जुना बुधवार तालीम मेन रोड या गर्दीच्या मार्गांवर मोठ्या प्रमाणात जाहिरातींची भर पडली होती. या मोहिमेत अठरा डिजिटल बोर्ड आणि तब्बल एकशे त्रेसष्ट लहान जाहिरात बोर्ड हटवून जप्त करण्यात आले. ही कारवाई प्रशासक के मंजुलक्ष्मी, अतिरिक्त आयुक्त रविकांत अडसूळ, सहाय्यक आयुक्त शिल्पा दरेकर, स्वाती दुधाणे आणि शहर अभियंता रमेश मस्कर यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. मोहीम प्रत्यक्षात राबवणाऱ्या पथकात अतिक्रमण अधीक्षक विलास साळोखे, सहाय्यक अधीक्षक प्रफुल्ल कांबळे, कनिष्ठ लिपिक सजन नागलोत, रवींद्र कांबळे, मुकादम शरद कांबळे, प्रशांत आकुर्डेकर आणि अतिक्रमण कर्मचारी उपस्थित होते.